नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या MPSC Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण कव्हर करत आहोत जानेवारी 2025 मधील GK टुडेचे MCQ questions आणि आन्सर. प्रत्येकी 10 दिवसामध्ये आपल्याला एक एक महिन्याचे MCQ जे आहेत ते आपल्याला बघायचे आहेत आणि हे MCQ जे असतील हे तुम्हाला कंबाईनच्या गट ब पूर्वपरीक्षा 21 डिसेंबर 2025 रोजी आणि गट क पूर्वपरीक्षा 4 जानेवारी 2026च्या परीक्षेला तुम्हाला निश्चितपणे सहाय्यभूत ठरणार आहेत. त्याच्यामुळे याच्या आधीचे जर तुम्ही व्हिडिओ पाहिले नसेल तर नक्कीच बघून घ्या आणि या व्हिडिओसोबत तुमचे 100 प्रश्न जे असतील हे GK today जानेवारी 2025 मधील क्लिअर आउट होऊन जातील. 20 ऑक्टोबरपर्यंत आपलं टार्गेट आहे. जानेवारी 2025 मधील 240 प्रश्न जे आहेत हे आपल्याला संपवायचे आहेत. ठीक आहे, तर आता सुरुवात करूया. एक एक प्रश्न आणि त्याचं उत्तर केअरफुली ऐका. पहिला प्रश्न असा आहे, एम्पोहर बीज सपनों की उडान हा कोणत्या संस्थेचा उपक्रम आहे? तर त्याचे योग्य उत्तर आहे नीती आयोग. एम्पोहर बीज सपनों की उडान हा जो आहे हा नीती आयोग या संस्थेचा एक उपक्रम आहे. पुढचा प्रश्न आहे, अलीकडेच बातम्यांमध्ये दिसणारे क्लेनोक्रायसा झेलॅनिका आणि इंडोफेनस बार्बरा म्हणजे काय? तर त्या न्यूरोप्टेरा प्रजाती आहेत. अलीकडेच बातम्यांमध्ये दिसणारे ग्लेनोक्रायसा झेलॅनिका आणि इंडोफेनस बार्बरा म्हणजे काय? तर त्या न्यूरोप्टेरा प्रजाती आहेत. पुढचा प्रश्न आहे, राजस्थानातील कोणत्या ठिकाणी अलीकडेच आर्टेशियन स्थिती आढळून आलेली होती? तर त्याचं उत्तर आहे जैसलमेर. राजस्थानातील जैसलमेर या ठिकाणी अलीकडेच आर्टेशियन स्थिती आढळून आलेली होती. पुढचा प्रश्न आहे, अलीकडेच अर्थ मंत्रालयात महसूल सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? त्याचं उत्तर आहे तुहिन कांता पांडे. तर अलीकडेच अर्थ मंत्रालयामध्ये महसूल सचिव म्हणून तुहिन कांता पांडे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, हिमालयातील ICAR NBAGR ने अलीकडेच मान्यता दिलेल्या स्थानिक कुत्र्यांच्या जातीचं नाव काय आहे? तर त्याचं उत्तर आहे गद्दी. तर हिमालयातील ICAR NBAGR ने अलीकडेच मान्यता दिलेल्या स्थानिक कुत्र्याच्या जातीचं नाव काय आहे? तर त्याचं नाव आहे गद्दी. पुढचा प्रश्न आहे, जोसेफ आउन यांची कोणत्या देशाच्या राष्ट्रपती म्हणून निवड झालेली आहे? त्याचं उत्तर आहे लेबनॉन. तर जोसेफ आउन यांची लेबनॉन या देशाच्या राष्ट्रपतीपदी निवड झालेली आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या संस्थेने जागतिक आर्थिक परिस्थिती आणि संभाव्यता 2025 नावाचा एक अहवाल प्रसिद्ध केला? उत्तर आहे संयुक्त राष्ट्रसंघ. तर संयुक्त राष्ट्रसंघ या संस्थेने जागतिक आर्थिक परिस्थिती आणि संभाव्यता 2025 अहवाल जो आहे हा प्रसिद्ध केलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, बातम्यामध्ये दिसणारा माउंट एबू कोणत्या देशात आहे? तर त्याचं उत्तर आहे इंडोनेशिया. बातम्यामध्ये दिसणारा माउंट एबू हा इंडोनेशिया देशामध्ये आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, अलीकडेच कोणत्या औषधाचा धोकादायक गिधाडांवर विषारी परिणाम झाल्यामुळे भारतात अधिकृतपणे बंदी घालण्यात आलेली आहे? तर त्याचं उत्तर आहे नाईमसुलाइड. नाव लक्षात ठेवा, नाईमसुलाइड. तर अलीकडेच नाईमसुलाइड या औषधाचा धोकादायक असा गिधाडावर विषारी परिणाम झाल्यामुळे भारतामध्ये त्याच्यावरती अधिकृतपणे बंदी घालण्यात आलेली आहे, नाईमसुलाइड. पुढचा प्रश्न आहे, अलीकडेच बातम्यामध्ये दिसणारा इबोला विषाणू प्रामुख्याने कोणत्या प्रदेशात आढळतो? त्याचं उत्तर आहे उपसहारा आफ्रिका. तर अलीकडेच बातमीमध्ये दिसणारा इबोला विषाणू जो आहे हा उपसहारा आफ्रिका प्रदेशामध्ये आढळतो. पुढचा प्रश्न आहे, विकसित भारत यंग लीडर्स डायलॉग 2025 कोणत्या शहरात आयोजित करण्यात आला होता? तर त्याचं उत्तर आहे नवी दिल्ली. विकसित भारत यंग लीडर्स डायलॉग 2025 हा नवी दिल्ली या शहरामध्ये आयोजित करण्यात आलेला होता. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या मंत्रालयाने राष्ट्रीय सेंद्रिय उत्पादन कार्यक्रम NPOP ची 8वी आवृत्ती सुरू केली? तर त्याचं उत्तर आहे वाणिज्य आणि उद्योग मंत्रालय. तर या वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाने राष्ट्रीय सेंद्रिय उत्पादन कार्यक्रम NPOP ची 8वी आवृत्ती सुरू केलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, बातम्यामध्ये दिसणारा झेड मोर बोगदा कोणत्या राज्यात किंवा केंद्रशासित प्रदेशात आहे? तर त्याचं उत्तर आहे जम्मू आणि काश्मीर. बातम्यामध्ये दिसणारा झेड मोर बोगदा जो आहे हा या जम्मू काश्मीर या राज्यात किंवा केंद्रशासित प्रदेशात लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, जानेवारी 2025 मध्ये कोणत्या देशाने अनियमित स्थलांतर रोखण्यासाठी जगातील पहिली निर्बंध व्यवस्था लागू केली? तर त्याचं उत्तर आहे युनायटेड किंगडम UK. तर जानेवारी 2025 मध्ये युनायटेड किंगडम UK या देशाने अनियमित स्थलांतर रोखण्यासाठी जगातील पहिली निर्बंध व्यवस्था जी आहे ही लागू केलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, हिमाचल प्रदेशातील कोणत्या संस्थेचे नाव अलीकडेच माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या नावावर ठेवण्यात आलेलं आहे? तर त्याचं उत्तर आहे हिमाचल प्रदेश लोक प्रशासन संस्था. तर हिमाचल प्रदेशातील हिमाचल प्रदेश लोक प्रशासन संस्था याचं नाव अलीकडेच माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या नावावरती ठेवण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतीय नौदलाला देण्यात आलेल्या 6व्या आणि शेवटच्या स्कॉर्पिन क्लास पाणबुडीचं नाव काय आहे? तर त्याचं उत्तर आहे INS Vagsheer. तर भारतीय नौदलाला देण्यात आलेल्या 6व्या आणि शेवटच्या स्कॉर्पिन क्लास पाणबुडीचं नाव आहे INS Vagsheer. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशाने जगातील पहिला लाकडी उपग्रह लिग्नोसॅट विकसित केला? तर त्याचं उत्तर आहे जपान. तर जपान या देशाने जगातील पहिला लाकडी उपग्रह लिग्नोसॅट जो आहे तो विकसित केलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, माँ की रसोई उपक्रम अलीकडेच कोणत्या राज्य सरकारने सुरू केला आहे? तर त्याचं उत्तर आहे उत्तर प्रदेश. तर माँ की रसोई उपक्रम जो आहे हा अलीकडेच उत्तर प्रदेश या राज्य सरकारनं सुरू केलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, अत्यंत थंड हवामानातील ऑपरेशनसाठी डिझाईन केलेल्या DRDOच्या कपड्यांच्या प्रणालीचं नाव काय आहे? तर त्याचं उत्तर आहे हिमकवच. तर अत्यंत थंड हवामानातील ऑपरेशनसाठी डिझाईन केलेल्या DRDOच्या कपड्यांच्या प्रणालीचं नाव काय आहे? तर हिमकवच. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या भारतीय नेत्याच्या स्मरणार्थ दरवर्षी 12 जानेवारी रोजी राष्ट्रीय युवा दिन साजरा केला जातो? तर त्याचं उत्तर आहे स्वामी विवेकानंद. तर 12 जानेवारी हा राष्ट्रीय युवक दिन स्वामी विवेकानंद यांच्या स्मरणार्थ जो आहे हा साजरा केला जातो. तर अशा प्रकारचे टोटल जे आहेत ते 20 प्रश्न आहेत. पटकन पुन्हा एकदा आपण हे रिकॅप करूया.
तर बघा, एम्पोहर बीज सपनो की उडान हा नीती आयोग या संस्थेचा उपक्रम आहे. बातम्यामध्ये दिसणारे ग्लेनोक्रायसा झेलॅनिका आणि इंडोफेनस बार्बारा या न्यूरोप्टेरा प्रजाती आहेत. अलीकडेच आर्टिशन स्थिती जैसलमेर, राजस्थानातील जैसलमेर या ठिकाणी आढळून आलेली होती. अर्थ मंत्रालयामध्ये महसूल सचिव म्हणून तुहिनकांता पांडे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. हिमालयातील ICAR NBAGR ने अलीकडेच मान्यता दिलेला स्थानिक कुत्र्याच्या जातीचं नाव आहे गद्दी. नंतर जोसेफ आउन यांची लेबनॉन या देशाच्या राष्ट्रपतीपदी निवड झालेली आहे. जागतिक आर्थिक परिस्थिती आणि संभाव्यता 2025 नावाचा अहवाल संयुक्त राष्ट्रसंघाने विकसित केलेला आहे, प्रसिद्ध केलेला आहे. बातम्यामध्ये दिसणारा माउंट एबू हा इंडोनेशिया या देशामध्ये आहे. नाईमसुलाइड या औषधाचा धोकादायक असा गिधाडांवरती विषारी परिणाम झाला, त्याच्यामुळे भारतामध्ये त्याच्यावरती अधिकृतपणे बंदी घातलेली आहे. इबोला विषाणू हा प्रामुख्याने उपसहारा आफ्रिका या प्रदेशामध्ये आढळतो. त्याच्यानंतर विकसित भारत यंग लीडर्स डायलॉग 2025 हे नवी दिल्ली या शहरामध्ये आयोजित केलेलं होतं. वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाने राष्ट्रीय सेंद्रिय उत्पादन कार्यक्रम NPOची 8वी आवृत्ती सुरू केली. बातम्यांमध्ये दिसणारा झेडमोर बोगदा हा जम्मू काश्मीर या राज्यात किंवा केंद्रशासित प्रदेशात आहे. युनायटेड किंगडम या देशाने अनियमित स्थलांतर रोखण्यासाठी जगातील पहिली निर्बंध व्यवस्था लागू केली. हिमाचल प्रदेशातील हिमाचल प्रदेश लोक प्रशासन संस्थेचं नाव अलीकडेच माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या नावावरती ठेवण्यात आलेलं आहे. भारतीय नौदलाला देण्यात आलेल्या 6व्या आणि शेवटच्या स्कॉर्पियन क्लास बोटीचं नाव आहे INS Vagsheer. Japan या देशाने जगातील पहिल्या लाकडी उपग्रह लिग्नोसॅट विकसित केलेला आहे. माँ की रसोई उपक्रम हा उत्तर प्रदेश राज्य सरकारनं सुरू केलेला आहे. अत्यंत थंड हवामानातील ऑपरेशनसाठी डिझाईन केलेल्या DRDOच्या कपड्याच्या प्रणालीचं नाव आहे हिमकवच. आणि स्वामी विवेकानंद यांच्या स्मरणार्थ दरवर्षी 12 जानेवारी हा दिवस जो आहे हा राष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरा केला जातो. ठीक आहे, तर अशा प्रकारचे हे सगळे प्रश्न आहेत. तर या व्हिडिओसोबत तुमचे जवळपास 100 प्रश्न जे आहेत ते आपण संपवलेले आहेत. याच्या आधीचे जर व्हिडिओ बघितले नसेल तर सर्वांनी बघून घ्या आणि ते नोट डाऊन करा किंवा व्हिडिओ 2 ते 3 वेळा रिवाईज करून ऐका. तुमची डायरेक्टली उजळणी जी असेल ते प्रश्नोत्तरची होऊन जाईल. ह्या GK today सोबत तुम्हाला सिम्प्लिफाईडची थिअरी सुद्धा सगळी करायची आहे आणि तुम्हाला जर याचं स्पष्टीकरण हवं असेल प्रश्नाचं तर त्याचे कसं घ्यायचं तर PDF, तर त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ठीक आहे, तर भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.